पातळ बरी भाजी बरी बरी मुळे मुळे नाही झाली हो.
पातळच आहे.
काय झालं? काय झालं? हं?
दादा, तुम्ही माझं का बरं नाश केलाय तिथे?
माझी एवढं मोठं घराणं दिलं पाहून तुला, सगळे हजाय मजा आहे तुझी खाण्यापिण्याची. काय म्हणते बोल, काय झालं?
तुम्ही ना दादा डायरेक्ट मला मसन मध्ये लोटलंय हो. ते माणसं नाही, राक्षस आहेत ते.
का बरं, झालं काय? काय झालं मला सांग.
सारखे मारता हाणता, पार मला आत्महत्या करायला त्यांनी हे केलं, विहिरीत ढकलून देत होते ते मला.
काय झालं? झालं काय? का वरून झालं?
मला काहीच माहिती नाही कशावरून झालं, काय झालं. सारखे सारखे ना नुसते काही न काही बोलवता, बळजबरी मारतात, काही पण करतात.
सगळेच का?
सगळे नणंद तशी आहे, नवरा तसा आहे, सासू तशी, सासरा आहे तसा.
आणि ते म्हातारं तो आज सासरे?
ते तर लईच खोडीचं आहे बाई, त्याचं काय सांगू, असं बेण्याचं आहे ना ते.
तरी मी तुला म्हणलो, पण तुझ्या आहे ना, तुझ्या लय चढ की म्हणे पोर त्याच घरात यायची. घ्या ऐकून आता, अय तोंडवासी, घ्या ऐकून पुरला किती मारत आहे तिथे. तरी तुझी चूक नाही, ही तुझ्या ही टरमळी. तेव्हा म्हणा नको देऊ पोर, नाही म्हणा लय भारी करा नाही. आता पाय बरं पूर.
जात पाहत होते का मत पाहत होते?
आता किती पुरीची हाल झाली, निमा पुरीचं अंग राहिले का?
नाही ना.
मला तर ते संग बोलायचंच नाही, मला ते संग बोलूशीच वाटत नाही आता.
अगं तू जाय ते म्हणा, बोलू नको.
काय करू ते आईला? त्या आईनेच माझ्या आयुष्याचा नाश केलाय, तर काय करू तिचं मी? मला नको आहे अशी आई पण नको, मला तिचं थोबड पण बघायचं नाहीये काही.
चाल बरं पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांची जिरीतो चाल.
या बा
त्यांची अशी जिरीतो ना का परत त्यांना खाजाय का कणच आहे.
ते तुम्ही काही करा, पण जर कधी तुम्ही जर परत त्या घरात मला पाठवायचं बोलले ना, तर मी स्वतः आत्महत्या करून टाकल.
अगं आत्महत्या करू काय म्हणणार रे, उलट माझं नाक कमी होईल. लोक मग म्हणते तुला पुन्हा काय ते वर आणलं होतं का ना तिला आत्महत्या केला म्हणून.
मग इतकी लाज वाटत नाही ना तुम्हाला, तर मग त्यांना बोलायचं, अशा घरात मला ढकलायचंच नव्हतं तुम्ही.
आता तुझ्या ऐकायला मी काय करू? ती म्हणाले जुनं आपलं जुनं नातेवाईक आहे, वाट चालू करून घ्या, वाट चालू करून घ्या.
हा.
बरं चल पोलीस स्टेशनला जाऊ, तक्रार द्यायला डायरेक्ट पाहू त्यांची जिरून टाकतो आज. जेवाय तेव्हा.
बघितलं ना आई कशी खैसा सारखी, विचारलं तरी का कुठं मारलं का काय मारलं म्हणून.
अगं ती लय आवदास आहे, आता काय सांगायचं आहे ती बरी.
आयला आज तरी आहे ना खूप शांतता दिसते बरं का. आज एकादशी असल्यामुळे आहे ना बरेचसे लोक जरा धार्मिकतेकडं वळलेले असल्यामुळे आहे ना काही तक्रार भानगडी काही होती नाही. धार्मिकतेचा फार इफेक्ट आहे आपल्या राज्यात म्हटलं तरी चालेल. बघा ना, आज सकाळपासून एक बी गुन्हा नाही ना. आणि असंच जर शांततेमध्ये समाजाने जर राहिलं ना राव, मी तर म्हणतो पोलीस भरती करायचं सुद्धा काही काम पडणार नाही.
साहेब नमस्कार.
बघा बरं आज. नमस्कार, या हो. बसा, ती खुर्ची घ्या. काय भानगड आहे?
तर काय भानगडे या पुरलं ना, सगळे घरचे सासरूवास करतो. लय मारली पोर, लय मारली, हिरवी पिळी करून टाकली बा.
बाई तुमची पोर आहे?
हो, हे पान मांडायला चटके, आता तिला कपडे वर करते ना सगळे चटके चुटके देऊन.
अरे अरे अरे, इकडे अरे बाई,
गरिबांना पुरी झालमाव का नाही असं?
पाय दाखव. काही दारू बिरू पितो का नवरा? राहू दे राहू दे राहू दे. आता वडील सांगू राहिले म्हणले ते काय खोटं नाटक थोडंच आहे.
नाही, दारू बिरू नाही हो, हुंड्यावरून.
नाही का? हुंड्यावरून कोण आहे घरात? कोण कोण राहतं?
नणंद आहे, सासू आहे, सासरा आहे, आजी सासरा आहे.
अरे अरे, मोठं कुटुंब आहे म्हणायचं.
कुटुंब मोठे पण ते माणसातलं नाही, जनावर बरे, जनावर कसं बी बरी.
नाही, नवरा मारतो, काही बाकीचे ननंद सासू ते बी त्रास देतात का?
नणंद, सासू आणि नवरा ये तिघं पण मारतात. फक्त जे सासरा आहे ना तो फक्त बडबड करतो, मारत नाही जास्त.
अच्छा अच्छा,
पण तोही लय खोडीचा आहे, कुठा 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 म्हणतो, पण तो नाही मारीत.
म्हणजे प्रोत्साहन देतो बा.
हा बरे साहेब, फक्त हुंड्यावरून तरी बाकी काहीच नाही.
मला सांगा, लग्नामध्ये तुम्ही काही जे ठरल्याप्रमाणे हुंडा दिला असेल ना?
अहो दिला आमच्या, पण मी काय म्हणतो, गरिबांना पुरी काढावं का नाही?
नाही, तो मोठा प्रॉब्लेम आहे आता, सामाजिक प्रश्न आहे तो. पण एकदा ठरल्याप्रमाणे जर दिलं असेल ना तर मग नंतर मागणं चुकीचं आहे ना हो.
अहो, ऐकून घ्या साहेब, मला आहे 6 पोरं, 5 मुलं आणि 1 मुलगी.
हां, अच्छा अच्छा,
जमीन आहे आम्हाला 1.5 बिघा.
म्हणजे वानिकिनीची एकच कन्या.
वाणिकिनीच आम्ही कसं तरी खराट तुला तिचं लग्न करून दिलं. बरं त्या टायमाला त्याला हुंडा दिला आमच्या आयपती परमाना.
हा, ठरल्याप्रमाणे.
आता तो अजून हुंडा मागवतोय.
नाही, चुकीचं आहे मग.
पहा बा, ते तुम्हाला पोहत आमच्या घरानं आले, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घेऊ शकता तुम्ही.
आता याच्या उपर काय आहे, तुम्ही आलेली तक्रार आत मी सकाळपासून रेकॉर्ड चालू राहिलो आणि आत्ताच माझे मनोगत व्यक्त करीत होतो का आजपर्यंत सकाळपासून तर आता 5 वाजले, एक बी गुन्हा घडला नाही आज, तर एवढं टपकलेच तुम्ही.
साहेब, आज अशी शिक्षा द्या ना, टिंगरा लाल करा, टिंगरा डायरेक्ट दिली.
नाही नाही नाही, ते काय करायचं आम्ही ठरवू. 458. मला सांगा, लग्न किती 7 वर्ष नाही झाले ना अजून?
नाही नाही, चौथं वर्ष.
किती वर्ष झाले? हा, मग यांच्यावर 458 गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि सासू सासरा ननंद देर भाया नवरा, परत तुम्ही रडू नका बरं का.
नाही, बिंदास करा. अहो तुम्हाला सांगतो काय
अहो त्यांनी मला फार सळू का पळू केलं. आम्ही कायला रडू, तिकडे त्यांना काडी लागू द्या ना.
साहेब, ते जर अटक झाली ना तुम्हाला सांगतो मी ना साखरवाटी गावात
नुसती अटक नाही, 7 दिवसाचा रिमांड डायरेक्ट गुन्हा नोंदवला इथं.
चांगली 3-4 दिवसाची पीसी काढा आणि चांगलं धुवून काढा.
नाही नाही, ते नका सांगू आम्हाला, फक्त 458 गुन्हा दाखल करतो आणि गाडी लावून सगळेचे सगळे घरातले जेवढे माणसं आहेत ना सगळ्यांना 8 दिवस त्यांना जामीन नाही का काही नाही, डायरेक्ट रिमांड 7 दिवसाचं. मग चोपून काढी त्या पोलीस लोक आमचेवाले.
अहो अक्षरशः मला येरीत ढकलायला लागले होते रात्रीचे.
अरे अरे अरे,
रात्री 1-1:30चा टाइम होता.
पुरीनं येरीच्या त्या अंगा उडी टाकली, 9 हाताचा गाळा होता ना, वर गुलाम नाही
हां, नाही नाही, रडू नको बेटा, रडू नको रडू नको.
साहेब पाय पड, पाय तर साहेब.
नाही नाही नाही, काय पडायचे नाही, बस शांत बस तू.
खुर्चीवर बस, तिला बसू द्या, तिला बसू द्या.
साहेब. ओ साहेब, तुम्हीच आमचे मायबाप आहे, तुम्हाला काय करायचं करा.
हां. अहो आमचं कर्तव्य आहे ते, आमचं कर्तव्य आहे. तुम्ही आहे ना, मी आता गुन्हा नोंदवून घेतो सविस्तर. मला समजलं, फक्त या ठिकाणी सह्या करा दोघं जण.
माझी आई चंडाळीन, तिनेच केलं मा वाटुळ.
अगं आई वडिलांना कधी नाव नाही ठेवायचं. आई वडिलांनी त्यांचं कर्तव्य केलं. करा सही इथं,
मा बापाने चांगले चांगले मोठे मोठे स्थळ आणले होते.
इथं सही कर. रडू नको आता, मी नीट करतो त्यांना. नोंद.
साहेब नीट नका करू बघा, आतमध्ये फिट करायचं ना डायरेक्ट.
हां, नाही नाही, 7 दिवस कंप्लीट होईल ना, त्याच्यासाठी तुम्ही पुन्हा आम्हाला
अहो 7 दिवसांना बाहेर निघायचं, आमच्या जीवाला धोका आहे त्यांना बसून.
काय पाटील खाली बसा तुम्ही, खाली बसा.
कधी पण ते बाहेर निघतील आणि गुन्हा काढतील, मा बापाला मारून टाकतील हो ते, मग मला कोण आहे?
काय ऐक ग बेटा, रागाच्या भरामध्ये आहे ना बरेचसे मुलीचे आई वडील तक्रार करतात आणि त्यांना चांगलं चोपून काढलं का पोलिसांनी, रिमांड काढलं का पुन्हा म्हणतात अहो मिटून घ्या. मग हे कागद मिटती नाही. माणसाचा राग मिटतो पण कागदावरला राग तो तसाच राहतो. म्हणून तुम्ही पुन्हा एकदा विचार करा.
हो विचार करू नका.
अहो त्यांनी
गुन्हा नोंदवायचा आहे ना का साधी तक्रार लिहू?
हा नाही नाही, गुन्हा गुन्हा गुन्हा.
नाही नाही, गुन्हा नोंदून टाका. त्यांनी मला रात्रीचा आयुष्यातून मिटून टाकलं असतं पार.
हा नाही नाही नाही, बरोबर आहे ना हो.
हो मी कुठं पोर पाहिली असती माझ्यावाली, वाणिकरीची पोर आहे.
अहो मला बी लेकी बाळी येत ना. हां,
बरोबर आहे ना. बस साहेब, तुमच्या पूर्वी जर असं अन्याय झाला तुमच्या जीवाला कसं वाटलं?
प्रश्न असा कोणावरच व्हायला नाही पाहिजे ना, कोणावरच व्हायला नाही पाहिजे.
हा
पण आई बापानीच करून देताना चांगलं पाहून करून दिलं असतं तर काय आज माझा सत्यानाश झाला असता.
एक काम करा आता,
हा.
काय करत हे बाय, सगळ्यात जास्त कोण त्रास देतं? नवरा.
अहो नवरा देतो ते देतो, त्याच्यावर 10 डबे पडले त्याच्यावर. ती नणंद तिचा संसार तिकडं करीना ती, आणि ती मा संसारात काड्या करायला येऊ राहिली.
अच्छा, म्हणजे नंदाचं लग्न झालेलं आहे का?
तिचं लग्न व्हायले,
अहो तिला तिचे 2 ठिकाणी लग्न झाले ते नांदत नाही.
अरे बापरे,
स्वतःचा संसार तर नाही करता आला पण दुसऱ्याच्या संसारात राग टाकू राहिली ती.
मोबाईल आहे का तिच्याकडं?
अहो त्या नवऱ्याला लय छळलं तिला, हो लय छळलं. गरीब गरीब होता.
मोबाईलच काय असे चार चार फोन घेऊन बसती.
नाही नाही, मोबाईल नंबर सांगा, मी बोलून घेतो ना.
घ्या ना, घ्या घ्या 97 75 28 19.
सांगा नंबर. 97 75 17. ठीक आहे.
हो तिनं तर करा खेळ केला साहेब. बघा लय.
शांत बसा आता. फोन उचलून नाही राहिला. हॅलो, हा घुगे हवालदार बोलतोय.
हॅलो, बोला.
काय नाव तुमचं?
माझं गंगूबाई. बोला ना, काय म्हणता?
अहो तुम्ही पोलीस स्टेशनला या बरं.
बरं बरं, काय झालं हो दादा?
काय झालं हे इथं आल्यावर समजेल तुम्हाला. आलो.
अहो पण माझ्याबद्दल हे आले असेल ना तुमच्याकडे तक्रार तेव्हा तुम्ही मला
हो हो हो, तक्रार आहे, तक्रार आहे. मग तुम्ही आम्हाला काय, आम्ही काय भेटायला थोडंच बोलवतो तुम्हाला.
बरं ठीक आहे.
आणि घरामध्ये जे कोणी तुमचे,
आम्ही तुम्हाला भेटायला इतके इतके आम्ही पण मान नाही येतो भेटायला.
हो या. आणि घरातले कोण आहे अजून दोघं जण आहेत ना?
आमचे वडील आहेत.
हां, त्यांना पण घेऊन या. सासूबाई असेल ना म्हणजे
नाही, त्या पंढरपूरला गेलेले आहेत.
अच्छा अच्छा, आषाढीला गेल्या का? अजून कोण आहे घरात? तुमचे बंधू आहे का?
नाही नाही.
वडील आणि तुम्ही आहेत का?
हो, वडील आणि मीच आहे, आमचे बंधू बाहेर गेलेले आहेत.
बरं बरं, या बरं तुम्ही दोघं जण लवकर. ठीक.
पाहिलं का, भांडणं करू करू भागली आणि देवपूजाला लागली.
लय उभी पाल आहे, उभी पाल.
हा का, एकादशीला गेले म्हणे पंढरपूरला.
अं.
अहो का ती याकत द्वादश मूळचे पापी त्यांना पाय पावडर पावणार आहे का? मन सुद्धा लागत.
बरोबर आहे ना, काठोट में गंगा.
मन सांगत का ठुमे गंगा.
ठीक आहे, आता बोलतोय मी त्यांच्या संग.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, या या इकून या, घ्या खुर्ची घ्या, खुर्ची घ्या बसायला.
नमस्कार. तब्येत बरोबर नाही.
पुढे या, पुढे या. काय झालं तब्येतीला?
काही लय कणकण करतो.
कणकण करता?
हा ना.
यांना ओळखता का तुम्ही?
हा सुन बाई ना.
सुनबाई ते कोण आहे?
हा, ये बाई ना.
आमचे नाही कोणी ये फी ये गेला उडत
काय बरं ते एवढं परत आला काय?
एवढा बोलत म्हणजे तुला जर तुम्हाला जर माणूस म्हणून कळत नाही तर तुम्ही का माणूस आहे का?
अरे का रे नका करू, जरा शिस्तीत बोला.
का नाही नाही, काय केलं आम्ही?
जनावर बरे जनावर तुम्ही केलं म्हणजे आता काय करत राहिले?
हा
हा काय करत राहिले?
पोरीचं ऐकायला चालला पोलीस स्टेशनला, लाज नाही वाटत का तुला?
पुढे ऐकलं म्हणजे अरे लाजबीज काढ नको,
ए
हा रट्ट्यात मारील तुला.
लाजबीज काढ नको.
उभा राहा, उभा राहा.
काय थांबव साहेब, थांबव.
हा
दादा दादा तुम्ही नका त्याच्या नादाला लागू.
साहेब नाही साहेब नाही बाजूला.
हो शांत व्हा,
दादा अशी त्यांची गेलेलीच आहे
हा?
डुकर
शांत व्हा, शांत
आणि तशी
मी येतो.
व्हा.
गेलेलीच आहे, त्यांच्या नादाला लागून आमची नाही घालवायची.
घाबरे हाय, शांत बाई, बिलकुल शांत. Don't speak. Police station आहे, तुमचं घर आहे का? काय केलं या मुलीला? मारहाण केली, तिच्या अंगावर वळ पाहिले का?
कोणी मारहाण केली?
तुम्ही केली,
विचारा तिला, विचारा मग कोणा मारलं
पहिली गोष्ट साहेब एक मिनिट, तुम्हाला लेडीज सोबत बोलताना एवढं टाईट बोलायची पद्धत नाहीये.
नवऱ्याने केली.
तुम्ही पोलीस आहेत हे कळतं ना?
समजतं मला. माझ्याकडे लेडीज पोलीस स्टेशन, लेडीज
हा आहेत ना, मग तुम्ही त्यांना बोला तर तुम्ही आमच्यासोबत टाईट बोलू शकता. पहिली गोष्ट, आम्ही तिला मारलं का? तुम्ही तिच्या वेळा बघितलं का? मला दाखवा ते समोर. आणि दुसरी गोष्ट, ती काही टावटाव करते आता मी तुमच्या समोर.
बघितलं,
आम्ही एक शब्द बोललो का तुम्हाला येऊन?
त्यांनी गुन्हा 458 दाखल करून घेतली मी.
बोललो का ते सांगा पहिले. करू द्या. आम्ही जर तिला एक हात पण लावला, काय सांगा तिचे मेडिकल होतं तिचं कोणी मारलंय म्हणून.
तिला राहायचं नांदाच्या जीव आलं दादा.
हा तिला आलेलं आहे आमच्या नांदाच्या जीवावर.
हा
मला नाही रिकाम,
घरातलं काम करायला नाही म्हणते, सासू सासऱ्याचं करायला नाही म्हणते, नवऱ्याने काम सांगितलं का नाही म्हणते, हाताने घ्या ना. ही कोणती पद्धत?
का ग बाई, काय म्हणतात ते?
मग नवरा करायचं कशाला? आई बाप, माझ्या आई बापाच्या
अहो
खोटं बोलताय ये.
तुम्ही ताब्यावर करतो.
साहेब येई ना.
थांबा थांबा थांबा. अहो तुम्ही तुम्ही गप्प बसता.
साहेब एक मिनिट, आतापर्यंत तुम्ही त्यांचं ऐकलं ना? आई बापाची इथं
साहेब तुमचे माझा आहे का? माझा आहे का तुम्ही? तिचा नवरा कुठे गेलाय?
कोणाचा
माझा नवरा कुठे गेला म्हणजे?
कोणा?
माझा नवरा बाहेर याच्यामध्ये असतो तो का इथं असतो का महाराष्ट्रामध्ये?
हिचा नवरा कुठे? हिचा नवरा कुठे गेला? हिचा नवरा
पाणी भरित
तिचा नवरा तिलाच माहिती कुठे गेलेला आहे.
हा त्याला बोला इड.
पाणी भरित तो.
अहो तुमचा भाऊ येत ना, तुम्हाला माहित नाही का?
एक मिनिट साहेब, ही कितीच होती 2 दिवसापासून ही इकडे निघून आली.
हा हा
तिला माहिती आहे तो गाडीवर ड्रायव्हर म्हणून जातो, तो 10-10 दिवस घरी येत नाही.
हा.
मग हिला सासूरवास कोण करतं?
का ग बाई, तुला काही फोन बी नाही आला का तुझ्या नवऱ्याचा?
मला काहीच फोन बिन येत नाही, सगळं येतं यांना येतो.
काही संबंध नाही दादा, काही संबंध नाही.
आणि ये माझ्याकडं
माझा फोन चेक करायचा कॉल ट्रान्झॅक्शन काढायचं सगळं,
तिचं म्हणणं आहे सगळे फोन आहे ना माझ्या नवऱ्याचे बहिणीला आणि वडिलांना.
कॉल रेकॉर्ड चेक करा सगळं. पैसे पण येतात का?
मी बोलत नाही.
हा,
लग्न झाल्यापासून पोरात मी बोलत नाही.
कसा
का बरं?
काऊन त्यांनी
बोर
नाही
लव्ह मॅरेज केलेलं?
नाही
नाही, का बरं बोलत नाही हो?
त्यांनी लव्ह मॅरेज
नाही नाही.
तो पोरे नाला का बापाय नाला काही?
केलेलं आहे.
काय
पोरे नाला का बापाय नाला का?
तुला
नालायक आहे म्हणते.
एक मिनिट ऐका साहेब, तू तुझ्या आईबापाची तर तांब्या उचलत नव्हती, मग तू लग्न कशाला केलं?
काय माहिती?
आईबापाची तर राहायचं होतं ना. काही काम सांगितलं का? मी तांब्या कधी उचलला नाही, घर झाडून गेला, मी झाडूला कधी हात लावला नाही. अगं ते किचन ते साफ कर, मी कधी खरकट उचलला नाही. घरातली लक्ष्मी अशी असती का? तुम्ही सांगा.
नाही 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 नाही, तुमचं मन
साहेब
तुमच्या घरात बी तुम्ही पोलीस म्हणून नका, तुम्ही तुमचा बाप म्हणून सांगा, तुमची पोरगी अशी असती तुम्ही काय केलं असतं?
तुमचं नाही बरोबर. हे बघा, ती नंदबाई बोलती ना ते अगदी बरोबर आहे. तू
ते
साहेब, हे साहेब सब चुकीचे
घरातलं काम ऐका हो, घरातल्या कामाला काही कानागाडी करते का तू?
खोटं बोलते त्या. अहो साहेब खोटं बोलतायत त्या, प्रॉपर
त्यांचे.
तिची इच्छा आहे ना मी नाही राहायचं इथं, ठीक आहे मी निघून जाते, कारण यांच्या घरातला अर्धा खर्च हा माझ्या घरून चालतो साहेब.
खोटं बोलताय.
अच्छा अच्छा.
माझ्या भावाचा पगार आहे 15,000 रुपये, यांनी घेतलेला आहे नाशिकमध्ये फ्लॅट घेतलेला आहे, त्याचा हप्ता भरावा लागतो. तर मी माझं तिकडं न राहता इकडं राहते, माझ्या नवऱ्याकडून पैसे घेऊन त्यांच्या घराचा हप्ता भरते, मी निघून जाते. हिने जावं का मला?
तू नको जाऊ, तू नको जाऊ, इकडंच राह.
हे बघा, झालं का तुमचं बोलणं?
हा रा त्याच्या साहेब तुम्हाला माहिती आहे का, ये ना मला मारू मारू हप्ते भरायला पैसे मागतात.
हप्ते कसले?
हा ते आता जो फ्लॅट घेतला ना, हे बोलतायत ना का मी भरते म्हणून हप्ते, हे काही भरत नाही.
हा हा
या घरात नवऱ्याला सोडून आल्यात आणि घरात आयतं बसून खातात.
ऐका साहेब, माझं तुम्ही ना बँकेत जा, ट्रान्झॅक्शन चेक करा, अकाउंटवरून कोणाच्या कट होत्या, माझ्या अकाउंटवरून किती तिच्या नवऱ्याच्या अकाउंटला जाता.
हा हा
एखाद्या महिन्यात नसन गेले पैसे तर तिच्या नवऱ्याने तिला सांगितलं असं पैसे आणायला, आम्ही तिच्या सासऱ्याने आणि नंदेने नाही सांगितले.
बरोबर बरोबर.
आणि राहिला माझा नवरा सोडून नाही राहत मी, माझा नवरा बी जिवंत आहे, तो काम करतो म्हणून यांच्या घराचे हप्ते भरले. आता मी निघून जाते. मग ही नांदायला तयार आहे का व्यवस्थित?
हे बाय, त्यांचं बोलणं आहे ना, त्यांचं बोलणं एकदम कायदेशीर वाटू राहिलं. तुम्ही जे हप्ते भरायला पैसे देते तुझे वडील, ते त्यांना फोनपे टाकतात का चेक देतात? काही पुरावा आहेत का तुमच्याकडं?
ते पैसे मागताय, आमच्याकडे नाहीच द्यायला तर आम्ही देऊ कुठून?
अच्छा अच्छा अच्छा, फक्त मागतात ना.
साहेब,
ऐका ऐका, फक्त दिले तर नाही ना तुम्ही?
म्हणून तर मारहाण करताय ना मला.
चार हप्ते भरले ना मी.
आम्ही नाही केली साहेब मारा, तिच्या नवऱ्याचं
मला सांग,
काय बात, काय बात?
इतकं पण खोटं नको बोलत जाऊ तू.
नाही केले साहेब.
चार हप्ते नाही भरले का?
मग चार
तिला नीट बोलायला लावा, आम्ही तिला मारहाण अजून तरी नाही केली.
हा किती खोटं बोलताय.
काय बात तू?
चार हप्ते भरले ना मी.
मग चार हप्ते भरले, उपकार केला काय तो?
पाच साहेब उपकार.
तो पुरेल राहायचं नाही का त्या फ्लॅट मध्ये?
हा
म्हणजे भरले मान्य करतात तुम्ही?
हा, लाज नाही वाटत तुला वर सांगता?
होय, लाजबीज काढतो का?
ये बाय.
ठोक्यात काम करी, एका ठोक्यात काम करी.
हो, ती काठी काठी आणा इकडं. हो, काठी आणा.
लाजबीज काढतो का माही? पैसे भरून तर भरून साहेब थांबव.
दादा दादा आपण पोलीस
बागार ते
पोलिसाची काठी. शांत व्हा, शांत व्हा.
स्टेशन मध्ये ये.
बागार बा
हे बाय, हे बाय, ऐका.
या बारदाने द्या बारदाने.
माची सबत केला तो.
हा समज केला.
एक मिनिट दादा, तुम्ही ऐकून घ्या. तो त्या दोघांचा नवरा बायकोचा संसार आहे, ते काही करते. चला आपण घरी जाऊ, ते बोलून घेते.
नाही नाही, खरी मीठ मिरची होणार आहे नाही ननंदबाईचे खरं म्हणजे.
हो, थांबा थांबा थांबा, घरी जाऊन. ए शांत बस तू. हे बाय, सोन्यासारखा संसार आहे, लोकांना बायका भेटती नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, मी यांचा मार खाऊन खाऊन मरून जाऊ एखाद दिवशी?
बरं एक मिनिट ऐक, तू निघून जाय, तुझी इच्छा आहे ना निघून जाय.
नाही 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 नाही, मरायचं नाही, मरायचं नाही.
आम्हाला जेलमध्ये घालायचं मान्य आहे, आम्ही जेलमध्ये बी जायला, पण आम्ही जेलमध्ये गेल्यानंतर तुला नंतर माझा भाऊ येऊन नांदवून तुला असं वाटतं का?
मला नांदायची इच्छा पण नाही आता.
अरे बापूला दुसरा नवरा करून देईन मी
नाही, मग तुला दुसरा नवरा करायचा, दुसरा नवरा ना.
तो त्या काढ, तो
दुसरा.
एक मिनिट दादा,
काढीला तीच सवय आहे.
हा, होऊ दे.
एक मिनिट, एक मिनिट,
हा.
तुझ्या पुन्हा सुद्धा दोन नवरे केले,
हा.
एक मिनिट.
नको मला सांगू.
ऐ, नीट बोल जरा.
जाय.
दोन नवरे केले तुझ्या
हा हा, मग माझे
हा?
घरात घरात चावळे
माझे बोलले पाहिजे
हा?
हो ऐका ऐका,
असेल दोन
काय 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 काय
हो ऐका, हो
त्या
काय.
पाटील ऐका, तुम्ही शांत,
काढीला हा.
दोन नवरे केले म्हणे.
मॅडम शांत व्हा, प्लीज प्लीज शांत व्हा.
साहेब एक मिनिट ऐका, तुझी कंप्लेंट घेऊन आलाय ना पोलिसामध्ये, तुला मी ते सांगते, तुझ्या पुरीतल्या अंगातले चाळे तुला माहित नाही.
हा,
आम्ही किती नवरे केले हे नको हे करू, आम्ही नवरा जवळ नांदतोय हे
हा.
मग सोनं
महत्वाचं,
हा.
सोनं मग.
महत्वाचा गोष्ट. तुझ्या पुरीचा अर्ध घर माझ्या घरातून चालतो, ते नको शिकू तुम्हाला मी काय
अय
माझा नाही चालत तू.
करायचं. ए
तुला तुझ्या भावाच्या घरात
तू तुझ्या तुझ्या घरी जाय. अय
आत्ता घटस्फोट घे, आत्ता आत्ता घटस्फोट
राहायचंय म्हणून तू करतेय.
अय,
घे, घटस्फोट घे आणि चालली.
हा ते तुझ्या भावाला ना बाहेरचा नाद लागेले.
मी काय होतो, तू तुझ्या तुझ्या घरी जाय. तू
हा तुला चांगली का खालून वरून धुतलं तांदळाची,
हा हा आहे.
तू तुझ्या तुझ्या घरी जाय. माय पोर भीक मागू खाय गावात.
अगं काकी गप ना काकी.
त्याला थोबड बंद करायला लावा तुला
अगं पोलीस स्टेशन आहे.
हो
हा,
आपटे ना धरू धरू.
पाटील, तुम्ही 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 तुमच्या मुलीला दापात हो. गप बसा, गप बसा, शांत बसा,
ए पुरी, अगं गप ना.
अहो इकडे कळ लागली कळ.
हा?
बसा, शांत बस.
हा बरी कळायला लागली ना,
बाय बसून घ्या तुम्ही, जास्त तापू नका.
पोरगी दिली पैशावाल्याच्या घरात पाठवून कळायला लागली.
ऐका ऐका मॅडम, प्लीज प्लीज थांबा. सोन्यासारखा संसार आहे, सोन्यासारखा संसार मोडू नका. रागतं मी तो 4 दिवसामध्ये शांत होऊन जाईल, परत पस्तावा येईल,
नाही साहेब नाही, मी माय पोरी लोटीन पण त्या त्या
खाली बस साहेब, खाली बस.
ऐका बसा.
त्या
हे बघा बेटा, समजून घे, मला सुद्धा 3-4 मुली आहे. होतच असतं नवरा बायकोचं. थोडीशी आर्थिक अडचण आली, मला सांगते, जरी हप्ता एखादा भरला तुझ्या वडिलांनी किंवा तो बिघडलं कुठे, ऐक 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 ऐक, बंगला कोणाचा आहे, जरी एखादा हप्ता भरला ना तरी हरकत नाही ना.
त्या हप्त्याचं जाऊ द्या. अहो हप्त्याचं जाऊ द्या, यांना बुलेट गाडी घ्यायची, यांनी काय ती बुलेट घ्यायसाठी माझ्या संग लग्न केलं का?
माझं काय म्हणणं, एक मिनिट आहे, ठीक आहे, तू नको आणू, मी मान्य करते तुझ्या त्या सगळ्या गोष्टी.
नाही नाही नाही,
तू आज ही पोलीस दादा म्हणून नाही बोलत, चार चार लेकींचा बाप म्हणून सांगते मी तुला त्यांच्या समोर की आज तू ही गोष्ट चव्हाट्यावर म्हणजे पोलीस स्टेशनला आणली म्हणजे चव्हाट्यावर आणली.
बरोबर बरोबर बरोबर, हा
तुझ्या नवऱ्याला जर कळालं, आता मी तर सांगणार नाही का तुझ्या बायकोनी पोलीस कंप्लेंट केली होती, पण त्याला जर कळालं तर तो काय म्हणेल, ही पोलिसांपर्यंत माझ्या म्हाताऱ्या बापाला
सांगू नका, खरंच सांगू नका. बरोबर बरोबर,
मी नाही सांगणार नाही.
आईला बहिणीला घेऊन
हा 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 हा,
ही
गेली होती.
आणि तुम्ही पण सांगू नका.
साहेब.
अगं त्याच्या मनामध्ये तुझी इज्जत राहील का? दोन नवरा बायकोच्या गोष्टी चार भिंतीच्या आत जेवढ्या मिटतात ना तेवढ्या बाहेर जाऊन मिटत नाही, एक लक्षात ठेव.
असे असे पण आहे ना तुम्ही इथं राहू राहू आहे ना मानावऱ्याच्या डोळ्यामध्ये माझी बिलकुल इज्जत ठेवेल नाही.
एक काम कर, अशी तू इज्जत ठेवली का आजपर्यंत नवऱ्याची?
हो साहेब, साहेब, हो साहेब, तुम्हाला किती मुली?
नवरा घे आणि नाशिकला निघून जा, माझ्या बापाला मी सांभाळून गेली.
अहो 4 मुली आहे मला.
बरं ऐका,
हां,
अहो
तुम्हाला चार मुली, चार तुमच्या जर प्रत्येक मुलीला जर एक कोणाला बंगला घेऊन द्यायचा, कोणाला हुंडा द्यायचा, कोणाला गाड्या घेऊन द्यायच्या, तुमच्या मला काय वाटेल?
अहो नाही, प्रत्येकाची परिस्थिती आहे ना थोडीशी डाऊन असती. काही श्रीमंत लोक असतात, ही पार्टी जरा मला बरी दिसती.
मी काय होतो, तुम्हाला गाडी घ्यायची, तुम्ही गाडा घेऊन तिच्या विंडा ना, आम्हाला आनंद आहे.
अहो दादा ऐका, तुम्हाला नाही द्यायचं तुम्ही तुमच्या जावयाला सांगा.
ऐका ऐका ऐका,
तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन काय प्रूफ केला आता?
आणि जावयाचे कान भरायला तुम्हीच राहतात ना.
त्यांना खरा राग, ऐक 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 ऐक, खरा राग कशाचा आला माहिती आहे का?
काय संबंध? आम्ही तुमच्या
पोलीस
हा
गाड्यांवर जातो येतो का?
स्टेशन पर्यंत तुम्ही यायला नको होतं.
हा
हा,
बरोबर आहे ना? हा.
संसार दोन जणांचा असतो. हे लग्न जमवायला आले होते का मग मोडायला यांच्या दारात का?
साहेब, पोलीस स्टेशन बहुत आम्ही आलो नसतो. यांना गाडी लावतो घरात जाऊन का नाही सांगत पुढे किती चटकी दिली मांडीला पण.
काय संबंध?
नाही पाहिले मी ते, जाऊ द्या जाऊ द्या, रागाच्या भरात मारलं सल.
अहो ती शेकत होती, शेकोट्यावर पडली ती.
शकत होते का मग तुमचं बरं कोणी पडलं नाही शेकोट्यामध्ये? हीच पडली, लुटली
एक एक
अहो स्वयंपाक ती करत असेल तिथं.
तुम्ही लुटली.
एकटी शेकत होती ती बाहेर.
हा.
दादा चला घरी, यांच्या नादी लागण्यापेक्षा.
बरं मला सांगा, नाही नाही नुसतं भांडायचंच राहायचंय का? काही दोन शब्द ऐकणार आहे का नाही तुम्ही? आले पोलीस स्टेशनला आले, येऊन नाही आले ना तुम्ही?
बरं बघा मी काय दादा, दादा सुन बाहेर सांगा, 8-4 दिवस माहेर राय, राग शांत झाला का निवंत ये.
हां चालेल चालेल.
मामा, जर तुमची पोरगी जर राहणार असेल तिथं माझ्या संसार नाही, मग मी नाही येणार.
नाही माई पोर राहणार आहे. नाही नाही नाही, माई पोर माझ्याजवळच
ए अगं असू द्या ना या बाय.
दादा, मला
आहे.
एक काम कर, त्या पाहुण्याला फोन कर, त्याचं जावं त्याच्या घरी येतो ना, माझा जावं माझ्या घरी राहून दे लेक माझ्या घरी.
जाई, मला नाही नांदायचं.
हा चालेल चालेल, चला.
हा चालेल चालेल, जावाई
हा
अहो त्या अहो चुलीचं लाकूड चुलीला जळायला पाहिजे.
सांभाळ पा, जा तुमचा चालेल.
ऐका पाटील, चुलीचं लाकूड चुलीला जळायला पाहिजे.
हा
जावई घेऊन कुठे हे करतात तुम्ही?
त्यांची पोर तेडे नको त्या घरात.
बर बर, पा
हा.
अहो सुशिक्षित बाई दिसती, चांगली आहे ती, चांगलं बोलतात.
वापरून पा जावाई. मग माई पोर तशी नाही.
नाही, मला नाही पाहिजे.
सुशिक्षित आहे म्हणे, सुशिक्षित आहे ना महान म्हणे.
हा नेमाने बोलतात ते
आम्ही का वाईटच बोललो का?
असं.
आम्ही काय वाईट बोललो?
ऐका ना दादा, मी
तुम्ही ऐका ऐका पाटील.
हा
जाते माझ्या घरी निघून.
नाही बेटा, हे बाय काही जाऊ नका.
नको का बाई, नको
अहो होऊ दे ना यांचं पण, जाऊ दे.
नको, पाहुण्याला इकडे बोलू घे, इकडे बोलू घे.
असं पण माझं नाव नाही नाही, ते ड्युटी सोडून येत नाही, तुम्हाला माहित.
नाही नाही येऊ दे, येतोय 15 दिवसाला येऊ दे.
हे बाय कुटुंब ऐका ऐका, कुटुंबात कोणी शहाणं पाहिजे, म्हाताऱ्यामध्ये एखादी म्हातारी शहाणी पाहिजे, गावामध्ये कोणीतरी शहाणा पुढारी पाहिजे, तसं घरामध्ये कोणीतरी शहाणं पाहिजे.
बर
तुम्ही मला शहाणे दिसता यांच्या घरामध्ये, तुम्ही येड्यापणा करू नका, माझं ऐका.
म्हणजे आपण येडे दिसायला लागलो आता.
नाही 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 ऐका, एक तुझा राग शांत होईपर्यंत आहे ना 7-8 दिवस आहे. आणि माझा फोन नंबर देतो पर्सनल, माझा नंबर लिहून घे तू. जर काही तकलीफ दिली ना डायरेक्ट बापाला घ्यायचं, नाही यायचं, असं काही करायचं नाही.
या पोराला आवडते आपल्या पोराला, त्या आईचा नालायक जावायचे.
ऐका ऐका
अबाय नाला बिला करायचं नाही.
ए भाऊ तुला नाही म्हणलं, मा पोराला म्हणून राहिले मी, मा पोराला लय आवडते ना.
आणि ऐका हो पाटील ऐका, डायरेक्ट मला फोन करा आणि मग मी स्वतःहून तिथं येईल. आणि हे पोलिसाचे कपडे घालून अजिबात येणार नाही, साध्या ड्रेसवर येईल, म्हणजे लोकांना बी समजायला नको का तुमच्या घरी
साहेब,
का आला का आला का आला?
पोलीस आला म्हणून. साध्या कपड्यावर येईल मी तुमचे वाद मिटवायला.
दादा
हा वाद वाद
हो साहेब, साहेब तुमची किती फी झाली?
अहो ते फी जाऊ द्या, चला मी चहा पाजतो तुम्हाला, चला चला.
आम्हाला नका बाजू, आम्ही जातो घरी.
आम्हाला नको चहा तुमचा, काहीच नको आम्हाला.
आम्ही जातो त्याला पाजाच्या.
हा चला घरी जा शांततेत, <clears throat> चला मी चहा पाजतो तुम्हाला, चला.